नमस्कार, rahirangoli and art YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आजच्या भागामध्ये मी काढणार आहे दोन लक्ष्मीच्या पावलांच्या रांगोळ्या. तर आता गौरी गणपती येत आहेत, तर ह्या सुंदर अशा अगदी रोजसुद्धा आपण ह्या रांगोळ्या काढू शकतो. सुंदर अशा मी रांगोळ्या काढणार आहे, फ्री हँड रांगोळ्या आहेत. बघा, सुरुवातीला मी फूल काढून घेतल्यानंतर मग जे जसं आपल्याला मनाला वाटेल तसं आपण आकार कसाही आकार काढला तरी सुंदर दिसतात. मी पहिला एक गोल काढून नंतर मध्ये त्यामध्ये लक्ष्मीची पावलं काढली आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत आणि व्हाईट रंगानेच काढलेले आहेत. छान दिसतात आणि पटकन होतात, अगदी भराभर आपण काढू शकतो आणि रोजच्या घाईच्या वेळी एकदम पटकन काढण्यासाठी ही रांगोळी खूप सुंदर आहे. तर बघा, बाजूने मी तो गोल काढून तिथे आपण बाजूने डॉट डॉट देऊन तिकडे फुलं काढलेली आहेत. खूप छान दिसते ही रांगोळी आणि पटकन होते अगदी घाईच्या वेळी. आता गौरी गणपती येत आहेत किंवा आपण रोजसुद्धा हे पावलं काढू शकतो दरवाजासमोर आपल्या, खूप सुंदर दिसतात. आता एका पावलामध्ये मी लाल रंग भरला, एकामध्ये पिवळा भरला आणि खूप बघा किती छान दिसते आणि अगदी पटकन होते आणि थोडं थोडं कलर भरून घेतला की आणखी त्याला चांगला लुक येतो. तर बघत राहा बघा आणि काढत राहा माझ्याबरोबर सुंदर सुंदर रांगोळ्या. आता मी दुसरी पण रांगोळी यामध्ये एक दुसरी रांगोळी बघा किती सुंदर दिसते आणि अगदी पटकन होते, पटापट काढता येते आणि छान दिसते, दिसायला पण एकदम सुंदर दिसते. बघा, आता मी दुसरी पण ह्यामध्ये रांगोळी दाखवलेली आहे, ती पण खूप सोपी आहे. ती पण लक्ष्मीच्या पावलांचीच रांगोळी काढलेली आहे. जसं की आता मी सांगितलं की जसं गौरी गणपतीसाठी आपण छोट्या छोट्या रांगोळ्या पटकन होतील अशा रांगोळ्या मी दाखवणार. आता बघा, ही दुसऱ्या रांगोळीमध्ये पण मी लक्ष्मीची पावलं काढलेली आहे, त्यामध्ये मी कमळ काढलेलं आहे. तर सुरुवातीला मी कमळ काढून घेतला. आता कमळ काढताना पण जो मधला भाग आहे कमळाचा तो काढून नंतर साईडनी बरोबर व्यवस्थित काढून घेतलं की छान दिसतं. आणि नंतर मग त्या कमळाचा वरती तुरा काढून तिकडे पानं फुलं अगदी कशीही डिझाईन काढली तर खूप छान दिसते. बघा, पानं फुलं काढली आहेत मी मध्ये मध्ये डॉट देऊन, असे डॉट देऊन ती फुलं काढली की ती पण सुंदर दिसतात. आणि मध्ये मी लाल रंगाने आता काढला आहे, पण हे लाल रंग बरोबर नव्हतं दिसत म्हणून मी ते पुसून पुन्हा व्हाईट कलरने त्या सर्कल काढून मग मध्ये लाल रंग आणि पिवळा रंग असं भरून घेतलेला आहे. आता हे लाल रंग त्यावरती उठून दिसत नव्हता म्हणून मी पुसून टाकले. आणि बघा, मी पुसलं आणि दुसरा पुन्हा व्हाईट कलरने सर्कल काढून नंतर त्यामध्ये लाल रंग भरला. आता त्यामुळे काय होतं, एक उठाव आला आहे बघा रांगोळीला, नाहीतर मग ते लाल रंग त्यामध्ये दिसत नव्हता. तर व्हाईट बॉर्डर असल्यामुळे कसं जरा उठाव आला आहे, म्हणून मी ते आधीचा पुसून आणि पुन्हा मध्ये काढलेले आहेत. आणि आपण सरळ जरा वेगळा आकार काढलेला आहे पावलांचा. बघा किती सुंदर दिसते. आणि वरती लाल रंगामध्ये वरती पिवळे डॉट दिलेत, खाली हळदी कुंकाचं जसं आपण हळदी कुंकू भरतो त्याप्रमाणे मी हळदी कुंकू ते पावलांमध्ये भरलेले आहेत. नंतर कमळ भरलेला, कमळाला पण थोडासा कलर दिला, ते अगदी छान लुक येतो आणि खूप सुंदर दिसतात, पटकन होतात. आणि बघा माझ्याबरोबर तुम्हीसुद्धा काढत राहा, नवनवीन रांगोळ्या मी दाखवणारच आहे, तुम्हीसुद्धा बघत राहा, काढत राहा. आणि माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर नक्की मला सांगत जा, मी त्या सूचनांचं नक्कीच स्वागत करेल. बघा किती छान दिसते आणि पटकन होते, अगदी पटापट होतात ह्या रांगोळ्या. आणि जेव्हा आपल्याला वेळ नसतो किंवा सणासुदीच्या दिवसामध्ये पटकन काढून होते आणि सुंदर पण दिसते असं आणि जास्त वेळ लागत नाही. तर बघा काढत राहा सुंदर सुंदर रांगोळ्या माझ्याबरोबर, मी रोज रोज काढून तुम्हाला नवनवीन दाखवणारच आहे. बघा किती छान दिसते. आणि असेच नवीन नवीन रांगोळ्या बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा माझ्याबरोबर आणि काढत राहा, नवनवीन रांगोळ्या शिकत राहा आणि बघा. धन्यवाद.